नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे 29 मे. आजचा हवामान अंदाज आपण बघणार आहोत. कुठल्या कुठल्या परिसरात पावसाची शक्यता आहे, कुठे ढगाळ वातावरण राहील, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. किनारपट्टीच्या परिसरामध्ये, कोकण किनारपट्टीच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे आज. यामध्ये कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, कोकण किनारपट्टीचा परिसर, या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. या ठिकाणी पावसाची शक्यता तर नाही, परंतु तुरळक सरी येऊ शकतात. त्यानंतर सांगलीचा काही परिसर, सातारा, अकलूज, सोलापूर या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर लातूरच्या काही परिसरात, नगरचा काही परिसर ढगाळ वातावरण राहणार आहे. नांदेड, वाघाळा या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहणार आहे. चंद्रपूरच्या परिसरात देखील आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. नागपूरच्या काही परिसरात ढगाळ वातावरण राहील. शेगाव, वाशिम, जळगाव, नंदुरबार या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहील. आज कुठेही पावसाची शक्यता नाही, परंतु वातावरणात थोडाफार बदल झाला तर काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.